मुलं गावात रमेपर्यंत तिला त्यांच्याकडे लक्ष देता येणार होतं. त्यांच्यात अधिकाधिक वेळ घालवता आला असता. तिचा ट्रक तिच्या घरापाशी थांबला तेव्हा तिला आश्चर्यच वाटलं. तिच्या घराच्या दारात विनोद उभा होता. जोशी काकूंनी दिवे लावले होते. तिनं काकूंना विचारलं, काकू तुम्हाला कसं कळलं मी एवढ्यात येणार हे? अगं या विनोदचा तर्क. मुलांचे निकाल लागल्यावर एक दोन दिवसात तू निघशील असं म्हणत होता. कालही आम्ही आलो होतो. उगीच कशाला त्रास घेता? वाह, यात त्रास कसला? आमचं कर्तव्यच आहे ते. तुम्ही आता आमच्या झालात, खरे की नाही काकू? ही सोनिया वाटतं. ये, मी तुझा काका बरं का. हा कोण, सुजित का अजित? मुलांनी आपापली नावं सांगितली. सोनिया चटकन त्याच्याकडे गेली. अनिताला आश्चर्य वाटलं. ती अशी कुणाकडे जाणारी नव्हती. कुणी न सांगता विनोद चार माणसं मदतीला घेऊन सामान उतरवून घेत होता. मुलं त्याला मदत करत होती. रस्ताभर कुरकुर करणारे अजित सुजित विनोदच्या कुठल्यातरी बोलण्यावर मोकळेपणाने हसलेले अनिताला ऐकू आलं. तिला बरं वाटलं. सामान उतरून झाल्यावर ट्रक परत निघाला. अनिता गहिवरून बोलली, सौदी चाचा, दादाला कळवा हं, सारे नीट पोचले. काही काळजी करू नको म्हणावं. सगळं व्यवस्थित आहे. सुट्टीत तुम्हीच या तिथं, बरं वाटेल या मोकळ्या हवेत. ओळख देत नसता विनोदनं मोकळ्या मनानं निरोप घेतला. अनिताच्या मनात आलं, इतका कसा हा असा लुबरा लोचट वाटतो काहीसा, असाच आहे का हा? सामान सगळं उतरल्यावर काकूंनी विचारलं, डबा इथं पाठवू का येतेस? काकू मी घरून आणलंय, अनिताने सांगितलं. वा गं, कालचंही माझं असं मी सखूला दिलं, आजचं काय करू? तू काय आणलंयस? तिखट मिठाच्या पुऱ्या. मग राहतील त्या. इथेच घेऊन येते भाजीपोळी. खा आणि पडा आता. सकाळी सामान लावता येईल. माझी कळशी भरून ठेवली आहे ताजी. पोरं मनापासून जेवली. विनोद काका होताच गमती सांगायला. काकू गेल्या तरी तो थांबला होता. वळकट्या सोडायला नाही म्हटलं तरी त्याचीच गरज होती. अनिताला काही एकटीला करणं ते शक्य नव्हतं. सुजित अजित तसे लहानच होते. जाताना विनोद म्हणाला, शांत झोपा, काळजीचं भीतीचं कारण नाही. दुसऱ्या दिवशी मुलं उठायच्या आत स्वयंपाकघर थोडं लावावं म्हणून अनिता उठली. विनोद पाळतीवरच होता की काय कुणास ठाऊक. लगेच भांडभर दूध घेऊन आला. चहा तयार करून आणला. अनिता थोड्या रोषानंच म्हणाली, तुम्ही हे एवढं कशासाठी करता? बरं नाही वाटत. चुकतंय का माझं? पण पण तुम्ही, तुमची मुलं मला खरंच खूप आवडली.